मॉर्निंग वॉक वाले.
हॅपी बर्थडे सर, इकडे बघा जरा.
सगळे तिकडे पहा सगळे.
इकडे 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 बघा सर.
ते टी शर्ट वाले इकडे बाजार.
हा, घेतलं. नाही नाही, एक सेपरेट घेऊ परत. हा, बोला.
गेल्या
मोठ्या जोरात.
वर्षी आम्ही मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, आमचे 15 ते 16 सदस्य आहेत आणि आम्ही सर्वांनी मिळून गेल्या वर्षी वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला आणि मागच्या वर्षी आम्ही 1 जुलै या दिवसापासून 1000 झाडाचं वृक्षारोपण केलं आणि त्यापैकी 800 ते 900 झाडं आता 10 ते 12 फूट उंचीची झालेली आहेत आणि ते आम्ही योग्यरित्या वर्षभर जगवलेले आहेत ती. आणि टँकर, आमचा स्वतःचा टँकर ग्रुपचा आणि नगरपालिकेच्या टँकरने पाणी देऊन आणि काही झाडांना आम्ही ड्रीपसुद्धा केलेला आहे आणि त्या माध्यमातून ही झाडं आम्ही जगवलेली आहेत. आणि यावर्षी जी आम्ही 2500 झाडाचं वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला, त्यापैकी 1250 वृक्ष हे लावून झालेले आहेत आणि उर्वरित एक महिना दीड महिन्यामध्ये 1200 वृक्ष लावून संपूर्ण 2501 वृक्षाचं आम्ही इथं योग्यरित्या असं पालन करून 2020पर्यंत हा जो परिसर आहे, Sambhajinagar railway station road, Dattanagar, Bhosale चौकापासून आपल्या रेल्वेचं ग्राउंड, या परिसरामध्ये आम्ही 2020पर्यंत निश्चितपणे हा भाग ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखल्याशिवाय राहणार नाही.
ड्रीपच्या माध्यमात, ड्रीपच्या माध्यमात
आणि यावर्षी आम्ही संपूर्ण 90% झाडांना ड्रीप करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही निश्चितपणे करणार आहे.
तिकडे फिरवा.